नमस्कार सर्व मंडळींना, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत अभिनंदन. तर बघा, आपली फिरिस्ती शेळी आता शेतामध्ये चरत आहे आणि आपला तसा आता घरी जायचा टाईम झालेला आहे, कारण लवकर शेळ्या सोडल्या होत्या. तर आजचा व्हिडिओ खास ज्यांना कोणाला नवीन शेळी पालन करायचं आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांनी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि वाटल्यास आपल्या मित्रमंडळींना शेअर पण करू शकता. तर जे कोणी नवीन शेळीपालक बांधव आहेत ते म्हणतात आम्हाला शेळीपालन करायचं आहे, पण कसं करावं, कुठून शेळ्या घ्याव्यात, काय कराव्यात, त्यांना काहीच अनुभव नसतो आणि मग ते शेळीपालन सुरू करतात किंवा सुरू करण्याचे कुणाचे तरी सल्ले घेतात, कुणाकडून तरी माहिती घेतात आणि शेळीपालन सुरू करतात. तर मित्रांनो, त्यांना प्रत्यक्ष अनुभव तर काही आलेला नसतो आणि अनुभव कोणतीही गोष्ट अनुभवातूनच होत असते. माणसाला त्याच्यामधला अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला जर शेळीपालनामध्ये कुठलाही जर अनुभव नसेल आणि तुम्ही जर शेळीपालन करायला गेलात तर कदाचित तुमच्याकडून ते सक्सेस होईल नाही होईल सांगता येत नाही, कारण त्याच्यामधला तुम्हाला अनुभव नसणार आहे आणि तुम्ही नवीनच सुरुवात केली असल्यामुळे तुम्हाला माहीत नसणार आहे. तर जे मित्र शेळीपालक नवीन बांधव शेळीपालन करणार आहे किंवा जुने पण आहेत, तर त्यांनी अगोदर काय करा, जवळ आसपासच्या आपल्या शेळीपालक बांधवांना मित्रांना भेट द्या. त्यांना भेट देऊन त्यांच्या गोट फार्ममधलं, त्यांच्या शेळीपालनामधलं ते कशा पद्धतीनं संगोपन करतायत, कशा पद्धतीनं नियोजन करतायत, कशा पद्धतीने त्यांचं कामकाज असतं दिवसभराचं, त्यांचं कसं शेळीपालन आहे, याच्यावरती जवळ जाऊन त्यांच्या जवळ जाऊन विचारपूस करावा, जवळ जाऊन स्वतः थोडा अनुभव घ्या.
आणि जवळ जाऊन स्वतः अनुभव घेतला म्हणजे तुम्हाला काय होईल, शेळीपालनामधला थोडा अनुभव येईल, तुम्हाला बी कळेल, अरे वा अशा पद्धतीने जर केलं तर शेळीपालन सक्सेस होऊ शकतं. मग त्याच्याकडून जाणून घेऊ शकता तुम्ही त्याने कशा पद्धतीचं शेळीपालन सुरू केलं आहे, सुरुवातीला त्याने किती शेळ्या आणल्या होत्या, कोणत्या जातीच्या आणल्या होत्या आणि त्याच्यापासून त्याला कसा फायदा झाला आहे हा तुम्ही जाणून घेऊ शकता आणि कोणत्या जातीच्या शेळ्या घेतल्या पाहिजे हे त्याच्याकडून तुम्ही जाणून घेऊ शकता. तर जवळपासच्या आसपास गोट फार्म असतील तुमचे शेळीपालक, तुमचे मित्रांनो फिरिस्ते शेळीपालन करणारे असतील किंवा बंदिस्त शेळीपालन करणारे असतील, नक्कीच तुम्ही त्यांच्याकडे जाऊन हा अनुभव घेऊ शकता. पुन्हा तुम्ही त्या गोट फार्मवाल्या मित्राकडे जाऊन त्याला विचारू शकतात, बाबा तुम्ही चाऱ्याचं नियोजन कसं आहे, तुम्ही चारा नियोजन कसं करता. काही वेळेस काय होतं माहिती आहे का मित्रांनो, काही मंडळी काय करतात, शेळीपालक बांधव काय करतात, व्हिडिओ पाहतात आणि व्हिडिओ हे सगळ्यांचेच खरे असतील असं नाही. काही शेळीपालक बांधव हे फक्त व्हिडिओ करतात, काहींचे व्हिडिओ, काहींचा असा विषय आहे की त्यांना शेळ्या वगैरे नाही, काहीच नाही आहे, पण ते काय करतात, दुसऱ्यांच्या गोट फार्मवरती जातात, तिथली माहिती काढतात आणि त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवतात आणि चॅनलवरती टाकतात. आणि काही खरं असतं, काही त्याच्यामध्ये काही खोटं पण असतं. तर मित्रांनो असं न करता आपण कुणाच्या गोठ्यावरती न जाता जर आपण इकडचे तिकडचे व्हिडिओ पाहिले आणि व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही अनुभव घेण्याचा जर प्रयत्न जर केला तर कदाचित तुम्हाला तिथं काही वेळेस चुकीची माहिती भेटू शकते, काही वेळेस खरी पण माहिती असते. म्हणजे सगळेच असं करतात असं नाही, काही काहींचं नुसतं चॅनल चालण्यासाठी सुद्धा काही हे असं करतात, व्हिडिओ वगैरे करतात. तर तुम्ही प्रत्यक्षात असं न करता तुम्हाला जर खरंच मनापासून शेळीपालन करायचं असेल तर तुम्ही असं न करता प्रत्यक्ष गोट फार्मवरती जा. आजूबाजूला आसपास आपल्या गोट फार्म भरपूर आहेत, शेळीपालक आहेत, बकरं मेंढीपालन सर्व मंडळी आहेत. ज्यांना मेंढीपालन करायचं ते जवळच्या आपल्या आसपासच्या मेंढीपालनवाल्यांकडे जाऊन त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ शकता. आणि कसं आहे बाबांनो तुमचं नियोजन, मला पण करायचं आहे, अशी जर तुम्ही त्यांच्याकडून माहिती जर काढली तर 100% नक्की तुम्हाला पण ते चांगली माहिती देतील. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन जर सुरुवात जर केली तर तुम्हाला सांगतो 100% तुमचा शेळीपालनाचा व्यवसाय सक्सेस होण्याच्या मार्गाने असेल. आणि सुरुवातीला एक 4, 2, 5 शेळ्यांपासून आपण सुरुवात करू शकता. तर अगोदर अनुभव घेणं हा खूप महत्त्वाचा आहे. अनुभव घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अनुभव जर नसेल माणसाला तर माणूस चुकतो, माणूस चुकतो. अनुभव जर नसेल तर माणूस चुकतो. बरं, आता ही गोष्ट अशी नाही आहे, अनुभव नाही आणि समजा आपल्याकडून चुकलं तर इथं आपल्याला फटका बसणार आहे, आपली नुकसान होणार आहे. कारण कसं समजा आपण शेळीपालन सुरू केलेलं आहे, पण त्यांना काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे हे आपल्याला माहीत नसतं. आपण अचानक शेळ्या आणलेल्या असतात आणि मग त्यांच्याकडून आपल्याकडून जर त्यांना काही कमी सरस जास्त जर झालं तर मग आपल्याला तोटा होतो, त्याच्यामध्ये पिल्ल्यांचा तोटा होतो किंवा शेळ्यांचा तोटा होतो आणि यामध्ये मग काय होतं, आपलं शेळीपालन धोक्यात येतं, तोट्यात येतं आणि मग वाटतं माणसाला चायला शेळीपालन चांगलं नाही, शेळीपालन चांगलं नाही आणि मग माणूस त्याच्यापासून हे होतो, जरा दूर जातो आणि शेळीपालनाला माणूस नाव ठेवतो. तर मित्रांनो, जर शेळीपालन करायचं असेल तर पहिला अनुभव घ्या, आसपास जाऊला थोडं माहिती मिळवा आणि मग शेळीपालन करा. 100% तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होईल. आणि दुसरा एक असा मुद्दा आहे, तर ज्या मित्रमंडळींना नवीन शेळीपालन करायचं आहे तर आपल्या एका मित्राच्या आता एवढ्या 8 दिवसामध्ये गुजरातवरून काठेवाडी शेळ्यांची गाडी येत आहे. चांगल्या क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. ते आता गुजरातला गेलेले आहेत. एवढ्या 1-2 दिवसात, 8 दिवसात ते आता आजपासून त्यांची खरेदी चालू झालेली आहे. आजपासून ते शेळ्या खरेदी करणार आहे. तर अशा आठवड्याभरात त्या शेळ्या त्या भरणार आहेत गुजरातमध्ये आणि मग त्या गुजरातमधून आठवड्याच्या नंतर त्या शेळ्या आपल्या इकडे येणार आहे मार्केटमध्ये. तर कुणाला जर त्या शेळ्या पाहिजे असेल तर मी त्या माणसाचा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नंबर देईल आणि त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्या माणसाला तुम्ही फोन करू शकता आणि फोन करून तुम्ही त्या माणसाकडून शेळ्या आत्ता तुम्हाला किती पाहिजे अशा पद्धतीचं तुम्ही बुक करू शकता आणि बुक करून तुम्हाला पुढं कशा पद्धतीच्या शेळ्या पाहिजे त्याच्या जवळजवळ 50, 60, 150, 200 अशा गाडीमध्ये शेळ्या येणार आहेत. तर त्याच्यामध्ये मग तुम्हाला तुम्ही 10 मागितले असतील तर तुम्हाला 10 मिळतील, कुणी 5 मागितले असतील तर 5 मिळतील. अशा पद्धतीने तुम्ही जर आता त्यांना कॉन्टॅक्ट करून फोन करून जर बुक जर केल्या तर इथं आल्यावरती तुम्हाला नक्की शेळ्या मिळेल. कारण काय होतं, इथं आल्यावरती मग बरेचसे जण म्हणतात मला शेळ्या पाहिजे, मला शेळ्या पाहिजे. तर काय होतं, तर मग शेळ्या भेटायला थोडं अवघड जातं आणि मग भेटत नाही. त्याच्यामुळं जर अगोदर जर तुम्ही नुसतं त्यांना फोन करून सांगितलं, बुक केलं बुवा मला एवढ्या एवढ्या पाहिजे, मी 100% घेणारच आहे, तर असं जर तुम्ही त्यांना फोन करून कॉन्टॅक्ट करून जर तुम्ही त्यांना बोलले तर 100%च तुम्हाला त्या शेळ्या मिळून जातील. आणि खूप चांगल्या मस्त गुजरातमधून खूप चांगल्या मस्त उत्तम क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या, कुणाला पाठी मेल शेळ्या, गामण शेळ्या, वेलेल्या शेळ्या, शक्यतो गामणच असतील, तर कुणाला पाहिजे असेल तर मी नक्कीच याच्यामध्ये नंबर टाकणार आहे. त्या नंबरवरून तुम्ही त्या माणसाला कॉल करू शकता, तो 100% तुमचा कॉल उचलील आणि मग तुम्ही त्या शेळ्या बुक करू शकतात. तर आवर्जून नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशा पद्धतीच्या शेळ्या पाहिजे तुम्हाला सविस्तर माहिती त्या फोनवरती तुम्हाला त्या माणसाकडून मिळेल. तर त्या भाऊचं नाव आणि नंबर मी नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे. तर तो नंबर मी थंबनेलवरच टाकेल आणि त्या थंबनेलवरच्या नंबरवरून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्याला. तर मित्रांनो, आणि खूप चांगल्या मस्त आणि एकदम चांगला माणूस आहे आणि तिथून चांगल्या गॅरंटीच्या शेळ्या पाहून आणणार आहे, तो चांगल्या शेळ्या पाहून आणणार आहे आणि इथं येऊनसुद्धा तुम्हाला त्या पसंत झाल्या तरच तुम्ही घेऊ शकतात. पण काय होतं, तुम्ही जर आज बुक जर केल्या तर मग तुम्हाला म्हणायला येईल, दादा मी तुम्हाला फोन केला होता, मी तुमच्याकडं अशा अशा शेळ्यांची मागणी केली होती, तर तुम्हाला म्हणजे इथं आल्यावर त्या शेळ्या मिळून जातील. तर 8 दिवसांनी तो येणार आहे इकडे, तर तोपर्यंत तुम्ही त्याला 8 दिवसामध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर नक्कीच तुम्हाला मी मोबाईलमध्ये या थंबनेलमध्ये देईल. तर कोणाला पाहिजे असेल शेळीपालक बांधवांना तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि खूप चांगल्या उत्तम क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला मिळून जातील आणि तुम्ही त्या शेळ्या त्यांच्याकडून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने जर कोणी नवीन शेळीपालन असेल तर मित्रांनो, ज्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ आलेला आहे, ज्यांना हा व्हिडिओ मिळालेला आहे त्यांनी हा व्हिडिओ बघा आणि आणखीन आपल्या 4-2 मित्रांना पुढं हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे नवीन शेळीपालक बांधव असतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळेल आणि त्यांनासुद्धा सगळ्या जर शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांनासुद्धा शेळ्या मिळून जातील. त्यांनीसुद्धा तो कॉन्टॅक्ट नंबर हे करून फोन करून तुम्ही त्यांना त्या शेळ्या घेऊ शकतात आणि मिळू शकतात. तर ठीक आहे, असो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.